एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे, आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी maharastra पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललोय मी या विषयावरती, कारण सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे. तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेचच 5-10 मिनिटानंतर. मला कॉल करू नका, मला त्रास होतो. मला मेसेज करा, मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो आणि रिप्लाय देतो. तर मित्रांनो, कारण काय आता मी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि dhananjaymunde आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीनमधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत. तर ह्याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझाच जाणार आहे, मला माहिती आहे. माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत आता. तेव्हा मला असं जाणवलं की असा पळून उपयोग होणार नाही. कुठल्याही संकटाला आजपर्यंत मी कुठल्याही संकटाचा आजपर्यंत मी सामना केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो, मी फेस करणार आहे आणि मी maharastra पोलिसांना, beed पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास maharastra सरकारने सुरुवात केलेली आहे. मी आता डायरेक्ट maharastra सरकारवरच आरोप करतो की मला आता कॉल आलेला, मी ज्या ठिकाणी राहतो बीडमध्ये समोरच काही MPSCचे विद्यार्थी अभ्यास करतात, स्टडी रूम आहे, त्या ठिकाणाहून मला फोन आलेला व्हॉट्सअपला की सर काही 4-5 माणसं आपल्या घरात घुसलेली होती काल आणि लॉक तोडून आतमध्ये घुसली होती आणि नवीन लॉक बसवण्यात आलेला आहे आपल्या घराला आणि काहीतरी घरावरती चिटकवलेलं सुद्धा आहे माझ्या नोटीस घरामध्ये. तर नोटीस जर चिटकवायची असेल तर माझ्या घराचं लॉक तोडण्याचं कारण काय? ठीक आहे, तर आता हे सर्व इन कॅमेरामध्ये माझ्या घरामध्ये एंट्री होईल, मीडियाच्या समोर होईल. तर मित्रांनो, हे सरकार बघा कुठल्या लेवलला जात आहे. करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या dhananjaymundeने. आज मला पूर्णपणे डाऊट आहे dhananjaymunde यांच्यावरच की 4-5 लोक त्यांनीच पाठवले असतील आणि maharastra सरकार आता पुरावे नष्ट करण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन स्टेशन डायरा, नवीन ऑफिसर आणि सर्व चेंज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला उशीर झालेला आहे आवाज उठवण्यासाठी. 15 दिवस झाले मी आवाज उठवतोय, परंतु आता पुरावे नष्ट मी येईपर्यंत तरी पुरावे नष्ट झाले तरी आपण परत प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, माझी आता मागणी आहे, मी उद्या पुण्यात येणार आहे, एअरपोर्टला पुणे येथे एक छोटीशी पत्रकार परिषद घेणार आहे त्या ठिकाणी. त्यानंतरच मला maharastra सरकारने आणि maharastra पोलिसांनी, beed पोलिसांनी अटक करायची आहे आणि मला संरक्षण द्यायचं आहे त्या ठिकाणाहून, पुण्यावरूनच मला घेऊन जायचं आहे बीडला, कारण मला आता धमक्या येत आहेत जीवे मारण्याच्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी माझ्या घरामध्ये जर 4-5 लोक घुसतात, महाराष्ट्रामध्ये हो किती आवाज उठवला, अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो, अक्षय शिंदेला असा बेड्या घालून, दोरखंड बांधून, पाय बांधून त्याचा एन्काउंटर होतो, तर कोण आवाज उठवत नाही. अजून मी बोलतोय नेहमी नेहमी नेहमी. माझ्या घरी 4-5 लोक घुसून माझे पुरावे घेऊन चाललेत. तर मित्रांनो, चला आवाज उठवा आता खऱ्या अर्थाने. आता सोशल मीडिया आणि जनतेने मला उद्या मी पुण्यात येणार आहे एअरपोर्टला, तर मित्रांनो मला संरक्षण पाहिजे. त्यानंतरच मी पुढे शरण जाणार आहे maharastra सरकार, beed पोलिसांना.